आणि आता बातमी येते खेडमधून. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात तब्बल बावीस किलो गांजा ताब्यात घेऊन तिघांना अटक करण्यात आली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खेड शहरातील भरणे नाका या परिसरामध्ये खेड चिपळूण मार्गावरती पेट्रोलिंग करणाऱ्या वाहनाला संशयास्पद कार आणि कारमध्ये तीन जण आढळून आले. अधिक झाडाझडती घेतल्यावरती त्यांच्याकडून एकूण चार लाख एक्केचाळीस हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा बावीस किलो वजनाचा गांजा आणि दोन बॅग तसेच सहा लाख रुपये किमतीची महिंद्रा कंपनीची चारचाकी कार असा एकूण दहा लाख एक्केचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल आता हस्तगत करण्यात आलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खेडजवळ भरणे नाका या महामार्गावरती एक पांढऱ्या रंगाची चारचाकी दोन्ही दरवाजे उघडे करून उभी असल्याचं दिसलं आणि पोलिसांचा संशय बळावला. रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरती भरणे नाका येथे ही कारवाई करण्यात आली आहे. उदयसिंग मदनसिंग चुंडावत वयवर्ष सदतीस राहणार पाटरोड आदर्शनगर तालुका मंडणगड आणि विशाल विद्याधर कोकाटे वयवर्ष चौतीस राहणार post office building Mandangad, Siddhesh Uday Gujar वयवर्ष बत्तीस राहणार पाटरोड आदर्शनगर मंडणगड असं पकडण्यात आलेल्या संशयितांची नावं आहे. सदर आरोपींविरोधी आता खेड पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास खेड पोलीस करतायत.